इथं घेतल्या पापड तलाला. सगळ्या आईस्क्रीम खाली बघा. शिंग बांधा नवरीला. गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आपण चाललोय आज तलनाना, म्हणजेच पिठाना पापड्यांना. तर बरेच जण काय काय म्हणजे वेगवेगळं बोलतात. आपण चाललोय आता अपेक्षा आणि जागृती या दोघींचे तलनाना. तर आज मस्त आपल्याला म्हणजे आगरीकोली लोकांची तलना कशी असतात, लग्न कसं असतं तो एवढ्यामध्ये दिसणार आहे. कारण की आपल्या आधीच्या व्हिडिओ पण आहेत, ज्याला कोणाला बघायचे असतील ना तर त्या पण जाऊन बघा. म्हणजे काय पूर्ण डिटेलमध्ये काय दाखवता येत नाही, दिवसभरात भरपूर काय होऊन जातं आणि तेवढा काय आपल्याला शूट करता येत नाही. पण आता आपण म्हणजे जरा उशीरच झालाय, बघूया किती शूट करता येतं. जेवढा शूट करता येईल ना तेवढा आपण शूट करू आणि दाखवू. इथं घेतल्या पापड तलाला. आई आम्ही चाललो मांडवान. आई लपल्या, हे बघा या दोघीच आहेत. वड झालं झालं. बघ आमच्या वहिनी सगळ्या आल्या तलनाला. इकडे हा आहे बघ, नाही बरोबर आहेत. या पण आहेत. अजून माणसं आली नाही, म्हणजे येतील नंतर दिसतीलच. आता कार्यक्रमाला सुरुवात होईल. जाता घेतलाय हे करायला. बघू चला नवऱ्या. इकडे बघा, ही एक नवरी जागृती आणि इकडे एक नवरी आहे.
मला अकलवली.
अपेक्षा का ग? <laughs> नाही ती नंतर जाणार आहे. दोन जात मांडलेले आहेत बघा. मस्त स्टेज केलाय आणि इथंच कार्यक्रम होईल. नंतर पापड्या वगैरे खायला भेटतील. खायला भेटतील. हा, फोटोशूट चालू आहे इकडं. आणि आपल्या गावातल्या बायका येतील आलू आलू ना.
मला
हा लाईट नाही ना.
त्याने फास फास घातले आज. पावसा बोललाय तो थांबलेला वाट बघत होता.
हम्म आमची काकी. हा काकीचं गाणे चोरू आपण. इथं आता जाता मांडलाय. ही अपेक्षा नवरी आणि तिच्या पाठी आहे जागृती नवरी. दोन नवऱ्या आहेत आमच्या. या करवल्या माम्या काक्या चुलत्या.
थंड घेऊन आलाय. जा सगळ्यांनी, मला नको.
सोनाबाई पाणी जाते, प्यारे बीबी का बोलल्या येते हो. सोना काय भरल्या येते हो. राजवर्धनच्या लेके सोना, सोनाबाई पाणी जाते हो. सोनाबाई पाणी जाते, प्यारे बीबी काय भरल्या येते हो.
आता जाता उचलताना आणि नाव घेतान.
ए अश्विनी, ए अश्विनी, ए
ए काकी सांग नाव घ्यायला आता. हे जाऊन नका देव आता. ही नवरी इथं बसली. ए त्यांना पण ऐकू द्या, त्यांना पण बघू द्या.
जा देऊन ये जा.
नाही घेतला नाव, नाही घेतला काकी.
या डोक्यावर नाचा.
ही उमरी जाता उचलला,
ती उचली.
कोण नाही नाव घेत.
ए नाव खाना जास्त तुम्ही. आहे ती तिथेच बसली.
माईक द्या त्यांना, माईक द्या.
अगं त्यांना उभा करा. हा मग तेवढं नाव घ्या ना.
इकडं माईक आणलाय पण नाव कोण घेत ना त्यांना. नाव काय माहिती, आई घेत
काय घेत नसते. हे जे नाव पटके असा जशी पक्का लांब जे
मोबाईल मध्ये चिटिंग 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 चालू आहे. आवाज तर आलाच नाही.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा. अशा कशा तुम्ही ग काय आवरे लोक आहेत.
आवाज आला तुम्हाला?
मग आला डबल जे डबल जे ना आला.
परत एकदा.
इकडं काय बघू, टाळ्या वाजवा चला.
आता नाही, आता नाही रडणार. थांब, व्हिडिओ चालू आहे ना, आता रडणारच नाही तो.
काय काय
तर रडणारच नाही. व्हिडिओ फोटो आणि व्हिडिओ चालू करत तर रडणारच नाही.
बघू, बघ बघ.
बाप्पा कर माझे, बाप्पा कर, बाप्पा कर, जाव बाप्पा कर, सवय टाकला, बाप्पा कर.
याई घेतला आता स्टेज. नाचणार आहेत पण गाणी काय लागलं नाही अजून. सगळी बसल्यान बघायला कशी नाचतात ती. इकडं बघा, इकडे बघा. राहू दे, कशा नाचतील तशा नाचतील आता. हे नाचू द्या ग त्यांना. तलनाचा कार्यक्रम आटपलेला आणि या सगळ्या नाचत होत्या. मग काय, यांना नाचू द्या जरासा. आपल्याला उद्या यायचं आहे ना हल्दीला. उद्या हल्दीचा कार्यक्रम पण बघायला भेटेल तुम्हाला. आमच्या Haldi कशा असतात त्या पण दिसतीलच. आणि यांना सांगितलं नाचा तुम्ही आता, आम्ही येतो आता उद्या. तर चला मग घरी आणि उद्या या मस्त हलत बघायला आगरी कोल्यांची. आम्हाला त्या साईडला.
तर आज आलोय आपण लग्नाला आणि आज तिसऱ्या दिवसाची व्हिडिओ एकत्रच बघायला भेटेल. अशी पब्लिक आहे, बघू शकता. आपण इकडे बसतोय, सगळी दिसतील. नवरी तिकडं. दोन लग्न आहेत आपली.
हा असा आमचा आजचा लुक आहे आणि अजून लग्न लागल नंतर बघा. याला घेते थांब ना, याला घेते मारीन आता.
नवऱ्याच्या मांडवान नवरा आयलाय लग्नाला बानू लग्नाला, नवऱ्याच्या मांडवान नवरा आयलाय लग्नाला बानू लग्नाला. अनिकेत नवरा आयलाय अपेक्षा नवरीला तुम्ही बेगीन आणा.
नवरीचे मामा नवरीला स्टेजवरती घेऊन या. सर्व पाहुण्यांचे पाटील आणि बाकी परिवारातर्फे हार्दिक स्वागत. पडता पावले सज्जनांची शोभा वाढीला मंडपाची, वधूवरांच्या मस्तकी अक्षता पडून देत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची. चला नवऱ्या मुलाकडचे एक जण अंतरपाट पकडा. नवऱ्या मुलाकडचे एक जण अंतरपाट पकडा. नवरीचे मामा नवरीला स्टेजवरती घेऊन या.
नवरी नवरी आली बघा, नवरी नाचल्याच नाही यांना करवल्या का थांबल्या नाचायला. बाबू नवरी बघ.
कृपया स्टेजवरती कोणी चपला घालून चढू नका. स्टेजवरती कोणी चपला घालून चढू नका. शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायक गजमुख चिंता मणी स्तेवर लेणा गिरिजात्मक
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्र बलं तदेव विद्या बलं देव बलं तदेव लक्ष्मीपते ते तिरयु स्मरामि शुभलग्न. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन, उमामहेश्वर चिंतन, ब्रह्मा सावित्री चिंतन, अति समीप अति सुलग्न, दोन्ही वधूवर एक चित्त, ताते भजंत्री सावचित्त, जय घंटा शब्द प्रमाण, सावधान सावधान सावधान.
चला चला, लग्न लागलेलं आहे. चला, लग्न लागलेलं आहे. चला, आम्हाला टाकून सगळ्या आईस्क्रीम खाली बघा. आम्हाला आईस्क्रीम नाही, आई आईस्क्रीम खाली सगळी.
नवरीच्या आई वडील कन्यादान पाटील त्यांनी कन्यादान करण्यास स्टेजवर यावं.
आम्हाला आईस्क्रीम, आम्हाला नाही आईस्क्रीमच नाही आम्हाला.
नवरी मुलीच्या आई वडिलांनी कन्यादान करण्याकरता स्टेजवर यावं.
हे बघ कशी फ्रेंड सर्कल बसले. टाटा टाटा. नाचणार आहेत मग आपण नाचू नंतर वरातीला. वरातीला नाचू. आईस्क्रीम नंतर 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 खाऊ आम्ही.
लग्न घटिका जवळ आली हो आली, मंगलाष्टकी सुरू झाली हो झाली, मंगल सनईचा नाद देई सर्वांना साथ, मंगल सनईचा नाद देई सर्वांना साथ, बोला शुभ मंगल सावधान सावधान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान.
बाबा अशी जेवायला बसलेले आहे पब्लिक
आलं भरडी कोण कोण, आलं भरडी कोण कोण,
आणि तिकडे रिसेप्शनची तयारी चालू आहे. ही लाईन लागली,
आलं भरडी कोण कोण, आलं भरडी कोण कोण.
अशी लाईन लागली. रिसेप्शन चालू आहे तिकडं आणि सगळी जेवायला बसले.
शिंग बांधा नवरीला. गाईज बघा काय काय आहे. अं, बटाट्याची भाजी, चवळीची भाजी, पुरी, भात, पापड अँड आम्ही जेवायला बसलोय. ह्यो तोंड दाखवत नाही पण जेवलाय. इकडे बघा पब्लिक सगळी जेवायला बसली. आईसा तिकडे आहेत. ओके, मस्त आहे जेवण, या जेवायला.
तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तीन दिवसाची व्हिडिओ आपण एकत्र केली त्याचं कारण बघून घ्या. तर आपल्याला आहे ना तलनाच्या दिवशी चार मेकअपच्या ऑर्डर होत्या, हल्दीच्या दिवशी चार आणि लग्नाच्या दिवशी चार. तर ह्या मेकअपच्या ऑर्डर कंप्लीट करूनच आपण तिथं जात होतो, तर त्याच्यामुळे आपल्याला उशीर होत होता आणि आपल्याला जास्त काही दाखवायला भेटत नव्हता. तर त्याच्यामुळे आपण काय केलं की तीन दिवसाची व्हिडिओ एकत्रच केली, म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये बघता येईल. आता एवढी काय आपण व्हिडिओ शूट केली नाही, पण जेवढी काय केली ती तुम्हाला कशी वाटली ना ती कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हां, आपण सगळेच फोटो व्हिडिओ या व्हिडिओमध्ये ॲड केले नाही, कारण की भरपूर मोठी व्हिडिओ झाली आणि ती अजून जास्त मोठी करायची नाही आपल्याला, तर त्यासाठी आपण थोडेच व्हिडिओ अपलोड केलेले त्याच्यात. आणि तुम्हाला जर जास्त काय बघायचं असेल ना तर आपल्या इन्स्टा I डीवर जा आणि तिथं बघा. आणि आजची जी व्हिडिओ आहे ना ती कशी झाली ना ती कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.